नमस्कार मित्रांनो, आपण हे घर पाहू शकतात कशा प्रकारे या सिमेंटच्या ब्लॉकने घर बनवलेलं आहे. पाहू शकतात कशा प्रकारे बनवलेलं आहे. कमी खर्चामध्ये हे घर बनत असतं. आता आपण मध्ये जाऊ, कसं बनवले ते पाहू. वर हे पत्रा टाकला जाईल. इथे डोअर येईल, म्हणजे दरवाजा येईल. खूप कमी वेळेत आणि कमी खर्चात बनवले जातं हे घर. आपल्या शहरामध्ये कुठेही तालुक्याच्या ठिकाणी उपलब्ध असतं, ते बनवून देत असतात. एका दिवसात घर उभं करता येतं. फक्त हे पत्रा वगैरे इथे या सिमेंटच्या ब्लॉक असतात, मध्ये हे साच्यामध्ये गुंतवले जातात. वाटल्या ते खाली सिमेंट लावलं जाईल किंवा आपल्यावर आहे किती खर्च करायचा आहे ते आपल्या सुविधानुसार बनवलं जातं. याला फार्म हाऊसही म्हटलं जाईल किंवा शेतामध्ये कामाला जे माणसं लावलेलं असतात त्यांच्यासाठी हे घर असतं. कारण कमी खर्चामध्ये मस्त सुपर घर आहे. या ब्लॉकमध्ये असे या पट्ट्याच्या टाकल्या जातात सिमेंटच्या आणि लॉक केलं जातं आणि मस्त आहे. हे सिमेंट भरलं जाईल. आपण कशा अशाही प्रकारे घर बनवू शकतो कमी खर्चामध्ये, कमी वेळेमध्ये. आणि फक्त आपल्याला हे पौल आणण्याचे आणि हे ब्लॉक आणण्याचे आपल्याला खर्च आहे थोडाफार आणि कमी वेळेत शक्य आहे.
अशा प्रकारे आपण शेतीमध्ये घर बनवू शकतो आणि काही मसाल्याचे उद्योग वगैरे करण्यासाठी किंवा लघु उद्योग करण्यासाठीही या अशा घराचा वापर केला जाऊ शकतो. चला मित्रांनो, मला रजा द्या.